जेवणाचा बेत असेल तर अशा प्रकारे दुधी भोपळ्यापासून पौष्टिक असे पराठे नक्की तयार करून बघा. बऱ्याच जणांना भोपळ्याचे पराठे जमत नाहीत तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुधी भोपळा स्वच्छ धुवून खिसणीवर खिसून घ्या. खिसून घेतलेल्या भोपळ्याला मीठ लावून 5 मिनिट झाकून ठेवा. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. भोपळ्याचे पराठे अधिक स्वादिष्ट तयार करण्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला जाड बारीक वाटून घ्या. भोपळा ताजा आणि कोवळा असला म्हणजे त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते. एखाद्या वेळेस मोठा भोपळा कोरडा असतो, त्यामुळे त्याला मीठ लावलं तर छान पाणी सुटतं. काढून घेतलेलं पाणी आपण पीठ भिजवताना वापरणार आहे. तुम्ही जर यामध्ये डायरेक्ट पीठ मोडलं तर ते अगदी पातळ भिजवलं जातं, म्हणून आपल्याला अशा प्रकारे त्यामधील पाणी काढून त्यामध्ये गरजेनुसार पीठ टाकून घ्यावं. पराठे तयार करण्यासाठी आपण इथे फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 चमचा हळद आणि तयार केलेला लसूण मिरचीचा ठेचा. ठेच्याऐवजी लाल मिरची पावडर वापरू शकतात. भोपळा खिसून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. तुम्ही जर मीठ कमी टाकलेलं असेल तर थोडं मीठ टाकून घ्यावं आणि सर्व मिश्रण अगदी छान असं एकजीव करून घ्या. पीठ भिजवत असताना त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर एकत्र करून पीठ भिजवा. पीठ भिजवताना कणिक थोडी घट्ट वाटत असेल तर भोपळ्याचा काढून ठेवलेला रस आपल्याला वापरायचा आहे. भोपळ्याचा काढून ठेवलेला रस आवश्यकतेनुसार वापरावा आणि तयार केलेल्या पिठामध्ये थोडं तेल टाकून घ्यावं. ज्याप्रमाणे चपातीचं पीठ थोडं मऊ आणि सैलसर मळतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ आपल्याला भोपळ्याच्या पराठ्यांसाठी मळायचं आहे. अशा प्रकारे छान असं मऊ आणि एकजीव भोपळ्याचे पराठे तयार करण्यासाठी पीठ मळून झाल्यानंतर चपातीप्रमाणे आपण त्याचे पराठे तयार करून घ्या. तुम्ही जर प्रवासात जाणार असाल किंवा मग पराठे तुम्हाला संध्याकाळसाठी हवे असतील आणि दुपारी तयार करून ठेवणार असाल तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पराठे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे तयार केलेला पराठा छान असा मऊ राहतो. बऱ्याच जणांना भोपळ्याची भाजी आवडत नाही, परंतु पराठे केले तर भरपूर जण आवडीने खातात. मुलांना डब्यामध्ये सॉससोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही अशा प्रकारे पराठे दिले तर आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहेत. तुम्ही जर हे पराठे प्रवासात नेत असाल तर यांना गार करून भरावं. पराठे 2 ते 3 दिवस खराब होत नाही. आणि संध्याकाळचा जेवणाचा बेत असेल तर छान असे चमचमीत गरमागरम पराठे तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा छान असे गरमागरम पराठे शेंगदाण्याची चटणी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
पराठ्यांसाठी तेलसुद्धा आपण कमीत कमी वापरलेलं आहे आणि तुम्ही जर वेट लॉससाठी डाएट प्लॅन करत असाल तर हे पराठे पौष्टिक आहेत. रेसिपी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या खानदेशी आणि स्वादिष्ट झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपीचा आस्वाद घ्या आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा.